पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah, hallelujah.
hallelujah, Hallelujah.
प्रियजन हो, देवाचे वचन कधी कधी आमच्या जीवनामध्ये आम्हाला यशस्वी वाटत नाही किंवा आमच्या जीवनामध्ये कार्य करत नाही असं आम्हाला कधी कधी वाटते. कारण काय आहे प्रिय बंधू आणि भगिनी? याचं कारण प्रियजन, आम्ही जेव्हा वचन ऐकतो किंवा वचन आम्हाला स्पर्श करतात तेव्हा आम्ही एकदम त्या वचनाला एकदम आकर्षित होऊन जातो. ते वचन आमच्या जीवनामध्ये आम्हाला खूप चांगलं वाटतं. जसं आपण पाहतो मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय अकरा ओवी अठ्ठावीस मध्ये प्रभू म्हणत आहे, अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईल. आणि त्याचप्रमाणे आम्ही पाहतो प्रियजनो, मत्तय अध्याय सतरा ओवी वीस मध्ये येशू म्हणत आहे, तुमच्यामध्ये मोहरीच्या दाण्या एवढा जर विश्वास असेल तर तुम्ही ह्या पर्वताला सरक म्हणलं तर ते सरकेल. अशा प्रकारे एक सुंदर वचन आम्ही कधी कधी त्याच्यामध्ये विश्वास ठेवतो आणि आकर्षित होतो. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो योहानाचे शुभवर्तमान अध्याय चौदा ओवी तेरा आणि चौदामध्ये आम्ही वाचतो, प्रभू म्हणत आहे, माझ्या नावाने तुम्ही जे काही मागाल तेव्हा ते मी तुम्हाला देईल, तुमच्यासाठी मी ते करील असं म्हणून म्हणतात. आणि पहा प्रियजन हो, आपण पाहतो स्तोत्रग्रंथ, स्तोत्रग्रंथ एक्क्याण्णव त्याची दहावी ओवी आम्ही वाचतो, कोणतेही अरिष्ट तुझ्यावर येणार नाही, कोणतीही व्याधी तुझ्या तंबूजवळ येणार नाही. प्रियजन हो, किती सुंदर वचन आहे. आणि आम्ही ते वचन आपण वाचतो, आपण त्या वचनावर आपण चिंतन करतो आणि आम्हाला असं वाटते का आपण आता देव आमचे रक्षण करणार. परंतु प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्याच्या आधी आपण वचन आपण वाचलं पाहिजे. स्तोत्रग्रंथ एक्क्याण्णव पहिले वचन काय आहे ते आपण वाचलं पाहिजे. पहिले वचन काय आहे? पहिले वचन सांगते, जो परात्पराच्या गुप्तस्थली वसतो तो सर्व सामर्थ्याच्या सावलीत राहील. जो परात्पराच्या गुप्तस्थली वसतो, कोण? परमेश्वर. कुठं वसतो तो? एकदम एक स्वर्गामध्ये, एक उंच उच्च अशा ठिकाणी, म्हणजे पवित्र ठिकाणी जो वसतो त्याच्या तो त्याच्या सावलीमध्ये, म्हणजे सर्व सामर्थ्याच्या सावलीमध्ये जो राहतो त्याच्या जीवनामध्ये वचन कार्य करते. म्हणजे प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण देवाला आत्मसात केलं पाहिजे, आपण देवाच्या अधीन झालं पाहिजे. म्हणजे मग देव आमचे कवच बनतो.
देव आमचे कवच बनतो. आम्ही देवाच्या दूर राहून, देवाच्या प्रार्थनेच्या दूर राहून, देवाच्या शक्तीच्या दूर राहून आम्ही जेव्हा आम्ही अशी इच्छा धरतो की परमेश्वर माझा कवच आहे, तर ते शक्य होणार नाही. प्रियजनो, आपण देवाचे बनून जीवन जगलं पाहिजे. देवाचे बनून, देवाच्या आम्ही देवाच्या विश्वासामध्ये येऊ. सर्व वचन जे आम्ही आज पाहिलो ते सर्व वचन आमच्या जीवनात कार्य करणार. कधी? जेव्हा आम्ही देवाला शरण जाणार, देवाला स्वीकार करणार, देवाच्या इच्छेनुसार जगणं जीवन जीवन जगणं सुरू करणार. देव माझा तारणार आहे असं म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये देवाला स्वीकार केल्याने आमचे हे जे देवाचे जे आश्वासन आहे, वेगवेगळ्या वचनाद्वारे देवाने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, ते सर्व आमच्या जीवनामध्ये पूर्ण होतील. आपण देवाचे बनून जीवन जगलं पाहिजे. देवाच्या अधीन राहून आपण जीवन जगले पाहिजे. देवासोबत आपण जीवन जगले पाहिजे. प्रियजन हो, आपण वाचतो याकोबाचे पत्र अध्याय चार ओवी सात मध्ये, देवाच्या अधीन व्हा, शैतान तुम्हाला स्पर्श सुद्धा करणार नाही. देवाच्या अधीन व्हा, देवाच्या पंखाखाली लपा, देवाचे बनून जीवन जगा, देवाच्या सानिध्यामध्ये जीवन जगा. आम्ही स्तोत्रग्रंथ सत्तावीस स्तोत्रग्रंथ सत्तावीस त्याची सातवी ओवी वाचतो. त्याच्यामध्ये आम्हाला वचन सांगत आहे, परमेश्वराजवळ परमेश्वराजवळ मी एक वरदान मागितले. स्तोत्र काय स्तोत्रकार काय म्हणताय? सत्तावीसवी ओवी, सत्तावीसवे स्तोत्र ओवी चार ओवी चार ओवी चार मध्ये आपण वाचतो. काय म्हणत आहे? परमेश्वराजवळ मी एक वरदान मागितले, त्याच्या प्राप्तीसाठी मी झटेन. परमेश्वराकडे मी वरदान तर मागितलो, परंतु वरदान मागितल्याबरोबर मला मिळणार नाही. मग त्याच्या प्राप्तीसाठी काय केलं पाहिजे? झटलं पाहिजे. झटणं म्हणजे झटणं म्हणजे प्रार्थना करणे, बायबल वाचणे, त्याच्या जवळ जाऊन घुटणे टेकून विनंती करणे, याचना करणे, झटणे, त्याच्या प्रा पवित्र आत्म्याकडे प्रा प्रार्थना करणे, त्याच्या प्राप्तीसाठी झटलं पाहिजे, झटलं पाहिजे. देवाचे वचन मिळण्यासाठी आपण झटलं पाहिजे आणि देवाचे वचन आम्ही वाचलं पाहिजे. देवाचे वरदान मिळण्यासाठी देवाचे वरदान मिळण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच्या प्राप्तीसाठी आपण वरदान मागितलं पाहिजे आणि त्याच्या प्राप्तीसाठी आपण प्रार्थना केलं पाहिजे, झटलं पाहिजे. आणि त्यांनी वरदान, स्तोत्रकार काय म्हणत आहे, मी देवाच्या चरणी एक वरदान मागितले आणि त्याच्यासाठी मी झटेन. आणि ते वरदान काय आहे माहीत आहे प्रिय बंधू आणि भगिनींनो? आम्ही सर्वसाधारणपणे देवाकडे वरदान काय मागतो? पैसा मागतो किंवा धनदौलत मागतो किंवा आम्हाला सुख मागतो, आम्ही शरीराचं सुख मागतो, रोगापासून बिमारीपासून मुक्ती मागतो, अशा प्रकारे मागतो. पण स्तोत्रकार स्तोत्रकार काय मागत आहे प्रिय बंधू आणि भगिनी? स्तोत्रकार मागत आहे, काय म्हणत आहे ते हे की आयुष्यभर परमेश्वराच्या घरात माझी वस्ती व्हावी. स्तोत्रकार काय कोणतं वरदान मागत आहे? आयुष्यभर परमेश्वराच्या घरात माझी वस्ती व्हावी. प्रियजन हो, आम्ही परमेश्वराच्या घरामध्ये राहण्याचं, त्याच्या घरी वस्ती करण्याचं आपण वरदान मागितलं पाहिजे. देवा मला वरदान दे, देवा मी तुझ्या घरी वस्ती करील असं वरदान मला दे. हे आपण आपण अशा प्रकारे प्रार्थना केली पाहिजे, वरदान मागितलं पाहिजे. आणि म्हणजे मी परमेश्वराचे मनोहर रूप पाहत राहील. कशासाठी? कशासाठी वरदान मागत आहे? कशासाठी देवाच्या घरी देवाच्या घरी मी माझी वस्ती व्हावी म्हणून म्हणत आहे? कारण मी सदा सर्वदा परमेश्वराचे मनोहर रूप मी पाहील, त्याच्या रूपाचा मी अनुभव घेईल. आणि समोर म्हणत आहे, व त्याच्या मंदिरात मी ध्यान करीन. प्रियजन, स्तोत्रकार एक बुद्धिमान, हे बुद्धिमानाची प्रार्थना आहे. प्रिय बंधू भगिनी, बुद्धिमान काय मागतो? बुद्धिमान मागतो मला सदैव देवाच्या घरी राहण्यासाठी वरदान मिळावं. आम्ही बुद्धिमानासारखं, आम्ही चांगल्या लोकांसारखं, आशीर्वादित लोकांसारखं आपण वरदान मागूया. एका वेळ एका दिवसासाठी वरदान नाही, फक्त काही वेळासाठी वरदान नाही, आयुष्यभरासाठी आपण देवाकडून वरदान मागूया. आयुष्यभर देवाच्या घरी, देवाच्या सानिध्यामध्ये माझी वस्ती व्हावी. प्रियजन, हे वरदान आपण खरोखर प्रभूला मागूया. ज्या व्यक्तीला हे वरदान मिळालं तो धन्य होय, तो आशीर्वादित होय आणि त्याच्या जीवनामध्ये काही कमी पडणार नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण देवाकडे प्रार्थना करूया, देवाला वरदान मागूया आणि ते वरदानासाठी आपण झटूया आणि देवाच्या सानिध्यामध्ये आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे सर्व गरजा आमच्या पूर्ण होतील.